अमावस्येचा दिवस हा पितरांची सेवा करण्यासाठी आणि त्यांना प्रसन्न करण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण ह्या दिवशी पिंडदान आणि पितृतर्पण करण्यासाठी ही अमावस्या अगदी विशेष मानली जाते. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार अमावस्या तिथीचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व खूप असते. अमावस्या तिथीला एखाद्या पवित्र नदीवर स्नान आणि दान करण्याला अतिशय महत्त्व असते. तसेच या दिवशी मंत्र जप करणे आणि पूजापाठ करण्याला अतिशय महत्त्व मानलं जातं. बघा, आता फाल्गुनचा महिना चालू आहे, जो की हा महिना भगवान भोलेनाथांच्या पूजेसाठी समर्पित आहे आणि फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये जी अमावस्या आलेली आहे ह्या अमावस्येचं पण खूप सारं महत्त्व आहे. बघा, जर तुम्हाला पितरांना प्रसन्न करायचे असेल आणि जर तुम्हाला सर्व दुःखांपासून तुमची सुटका मिळण्यासाठी हा दिवस अगदी अत्यंत महत्त्वाचा आहे, तेव्हा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अमावस्या कधी आहे, त्याचे शुभ मुहूर्त कधी आहेत की आपण ह्या मुहूर्तापर्यंत आपल्याला पूजा करायची आहे, त्याचबरोबर आपण पितरांची कोणती विशेष सेवा करावी, त्याने आपला संपूर्ण पितृदोष आहे की तो संपूर्ण नष्ट होणार आहे आणि आपल्याला पितरांचा आशीर्वाद मिळेल. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी शेवटी शेवटी तुम्हाला सांगणार आहे की असे कोणते प्रभावी तुम्ही उपाय करायला पाहिजेत, म्हणजे तुमच्या पितृदोष हा संपूर्ण नाहीसा होईल आणि तुम्हाला कसलाही खूप म्हणजे असं लांब जाऊन तुम्हाला नारायण नागबलीसारखी पूजा सांगितलेली असेल किंवा काळसर्प शांती सांगितलेली असेल तर तीसुद्धा तुम्हाला करायची गरज पडणार नाही. फक्त तुम्ही अगदी हे छोटे छोटे जरी उपाय केले तरीसुद्धा तुम्हाला असल्या मोठ्या खर्चांकडे म्हणजे तुमचा खूप अशा गोष्टींमध्ये खर्च होणार नाही. तर बघा, हा फक्त श्रद्धेचा भाग आहे, ज्याच्या त्याच्या तुमचा जर महादेवांवर संपूर्ण विश्वास असेल तर बघा, तुम्ही हे जे मी काही सांगणार आहे तर ते उपाय तुम्ही पूर्ण श्रद्धेने केले तर तुम्हाला निश्चितच त्याचा लाभ मिळणार आहे. तर नमस्कार मंडळी, मी अनिता तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती शेअर करा आणि व्हिडिओ पाहत असताना कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. चला तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, अमावस्येला स्नान, दान आणि पितृतर्पण याचा शुभमुहूर्त कोणता आहे, त्याचबरोबर अमावस्या तुम्हाला नेमकी कधी आहे ह्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आत्ता पाहणार आहोत. तर अमावस्या तिथी ही 27 फेब्रुवारीला वार गुरुवार सकाळी 8:55 अमावस्या सुरू होते, तर ती 28 फेब्रुवारी शुक्रवारी सकाळी 6:14 अमावस्या असणार आहे. बघा, 2 दिवस अमावस्या असल्याकारणाने अमावस्या ही 2 दिवस मानली जाणार आहे आणि ह्या अमावस्या तिथीला अतिशय असे शुभयोगसुद्धा बनत आहेत. ह्यावेळी 27 फेब्रुवारीला सकाळी व्रत आणि श्राद्धाची अमावस्या अशी मानली जाणार आहे. म्हणजे आपल्याला आपण ही शिवरात्र झाली की दुसऱ्याच दिवशी सकाळी आपल्याला ज्यांना कुणाला तुम्हाला पितृ जीव घालायचा असेल बघा, या दिवशी तुम्ही पितरांचे श्राद्ध आणि दर्पण दुपारपर्यंत करायचे असते. तर बघा, आपल्याला 27 फेब्रुवारीलाच आपल्याला ज्यांना कुणाला पितृजीव घालायचे असतील तर त्यांनी याच दिवशी घाला. बघा, आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण शिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी आपण उपवास करू म्हणून असा आपल्या श्राद्धांच्या आपल्या पितरांच्या नावाने आपण एक उपवास करू जीव घालत असतो. तर तुम्हाला जे काही जीव घालायचं असेल तर तुम्ही याच दिवशी करा. बघा, त्यानंतर आपल्याला याच दिवशी आपल्याला जे काही पितरांसाठी आपण जी काही धूप दीप दाखवून त्यांना दही भाताचा नैवेद्य दाखवतो तर तोचसुद्धा तुम्हाला याच दिवशी करायचा आहे. आणि 28 फेब्रुवारीला स्नान आणि दान करायला शुभ असणारी ही अमावस्या असणार आहे. बघा, आणि वार शुक्रवारी ही अमावस्या येते. तर त्यामुळे बघा, अर्थातच माता लक्ष्मीला सुद्धा ही अमावस्या समर्पित आहे, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना. तर आपण आता याचे शुभ मुहूर्त कोणकोणते आहेत तर त्याबद्दल आपण थोडंफार जाणून घेऊयात. तर 27 फेब्रुवारीला बघा, सूर्योदय हा 6:53 होतोय आणि सूर्यास्त सायंकाळी 6:25 हा होतोय. आणि बघा, या दिवशी ब्रह्ममुहूर्त सकाळी 5:16 ते 6:04 असणार आहे. आणि या दिवशी आणखी 2 शुभयोगसुद्धा दिवसभर असणार आहेत. तर बघा, शिवयोग आणि सिद्धयोग हे 2 शुभयोग या दिवशी बनत आहेत. शिवयोग हा दिवसभर असणार आहे. रात्री 11:41 हा शिवयोगच असणार आहे आणि सिद्धयोग हा त्यानंतर असणार आहे. बघा, त्यानंतर आपल्याला या दिवशी पितरांना जीव घालणे, त्यांना किंवा नैवेद्य दाखवणे, बघा तुम्हाला 11 वाजून त्याचा शुभ मुहूर्त हा 11:05 ते 12:30 असणार आहे. तर तुम्ही या शुभ मुहूर्तावरच तुम्ही पितरांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. जर तुमच्या घरी तुम्ही उपास करू बोलवला असेल जेवणासाठी तर त्या उपास करूला सुद्धा तुम्ही याच वेळेमध्ये नैवेद्य अर्पण करून तुम्ही जीव घालू शकता. त्यानंतर या दिवशी बघा, राहू काळ हा 1:30 ते 3 वाजेपर्यंतचा असणार आहे. बघा, राहू काळामध्ये आपल्याला कोणतंही काम करणं निषिद्ध मानलं जातं. राहू काळामध्ये लांबचा प्रवास टाळावा. तसेच आपण जी काही शुभ कार्य आहेत, पूजाविधी आहेत तर ती राहू काळामध्ये निषिद्ध मानली गेलेली आहेत. तर बघा, तुम्हाला आवर्जून कोणतं पण जर काम करायचं असेल तर फक्त तुम्ही राहू काळ बघायला सुरुवात करा. तुम्ही राहू काळ सोडून तुम्ही कोणत्याही दिवशी, कोणत्याही म्हणजे तो वार कोणताही असो, कोणतीही वेळ असो, फक्त राहू काळ सोडून जर तुम्ही कोणतं पण काम करायला सुरुवात केली तर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये नक्कीच यश मिळायला चालू होईल. तर ही एक टीप होती, तर मी तुम्हाला ती सांगितली. त्यानंतर बघा, आपल्याला अमावस्येच्या दिवशी म्हणजेच आजच गुरुवार आहे आणि मी तुम्हाला व्हिडिओ थोडासा बनवायला लेट झाला आणि पोस्ट करायला ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचायला थोडीशी लेट होते. मी तुम्हाला याच दिवशी सकाळी हा व्हिडिओ पाठवती आहे. तर अमावस्येच्याच दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्ताचा स्नानाला अतिशय महत्त्व मानलं जातं. अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करणंसुद्धा अतिशय शुभ मानलं जातं. जर आपण अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केली, तिथे आपण जर दिवा लावून आपण थोडंसं जल अर्पण केलं पिंपळाच्या झाडाला, तर आपल्याला 7 पिढीचा पितृदोष असेल तर तो सुद्धा नाहीसा होतो. त्यानंतर आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा ही पूजा केली जाते. त्यानंतर तुम्हाला जेव्हा तुम्ही सकाळी लवकर उठून आंघोळ झाल्यानंतर, तर मी तुम्हाला आता अमावस्येच्या दिवशी आपण नेमकं काय काय करावं आणि कशा पद्धतीने करावं म्हणजे आपल्याला त्याचं योग्य ते फळ मिळेल, तर मी त्याबद्दल तुम्हाला थोडीशी माहिती सांगते. तर आपल्याला सकाळी लवकर उठून आंघोळ झाल्यानंतर सूर्यदेवाला या दिवशी तुम्ही अवश्य जल अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला जेव्हा आपण सूर्यदेवतेला जल अर्पण करतो तर सूर्यदेवाला योग्य प्रकारे जल कसं अर्पण करावं याबद्दलची सुद्धा मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. आणि तर मी इथे तुम्हाला थोडक्यात सांगते. बघा, जेव्हा पण आपण सूर्यदेवतेला जल अर्पण करतो तर आपल्याकडे एक तांब्याचा तांब्या असणं अतिशय गरजेचं आहे. आणि तुम्ही तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यानंतर त्यामध्ये तुम्ही थोडीशी हळद, कुंकू, एक लाल रंगाचं फूल आणि अक्षदा असं जर टाकून तुम्ही जर सूर्यदेवतेला जल अर्पण केलं तर बघा सूर्यदेवता आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. तर बघा, हे छोटे छोटे उपाय तुम्ही नक्की करून बघा. बघा, ज्यांना कुणाला सरकारी नोकरीमध्ये जर अडचण येत असेल तर त्यांनी तर हा उपाय अगदी अवश्य करावा. रोज रोज म्हटलं तरी तुम्ही हा उपाय रोज करू शकता. त्याने तुमच्या कुंडलीमधील सूर्यग्रह हा मजबूत होईल. त्यानंतर बघा, आपण सूर्यदेवतेला जल अर्पण केल्यानंतर आपल्याला पुन्हा त्या तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि थोडेसे काळे तीळ टाकून त्या तांब्यामध्ये आपल्याला दक्षिण दिशेकडे तोंड करून उभं राहायचं आहे. त्यामध्ये तुम्ही एखादं फूल टाका आणि तो तांब्या आपल्या दोन्ही हातामध्ये घेऊन आपल्याला आपल्या पितरांच्या नावाचं आपल्याला स्मरण करायचं आहे. बघा, जेव्हा आपण ज्यांना आपण स्मरण तुम्हाला ज्या ज्या पिढीपर्यंत माहिती, तर असं तुम्हाला मागे आपल्या 7 पिढींपर्यंत स्मरण करायचं असतं. पण तुम्हाला जेवढं तुम्हाला माहिती आहे की आपले पूर्वज हे हे होते, तर त्यांचं स्मरण करून मनोमन त्यांना नमस्कार करायचा आहे. काही चुकलं असेल तर क्षमा याचनासुद्धा आपल्याला त्यांना क्षमा मागायची आहे आणि आपल्याला त्यांच्या नावाने आपल्याला दर्पण करायचं आहे आणि तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे ओम पितृदेवताय नमः. तर हा मंत्र म्हणून तुम्ही ते जल दक्षिण दिशेकडे तोंड करून तुम्हाला जसं आपण सूर्यदेवतेला जल अर्पण करतो त्याचप्रमाणे आपल्याला पितरांचं सुद्धा जेव्हा आपण दर्पण करतो तर ते आपल्याला त्या प्रकारेच आपल्याला इथे ते दर्पण करायचं असतं. तर मंडळी, तुम्ही जर दर अमावस्येला तुमच्या पितरांच्या नावाने जर तुम्ही दर्पण करायला सुरुवात केली तर बघा तुम्हाला हळूहळू संपूर्ण पितृदोष हा आपला नाहीसा होत असतो. तर बघा, अमावस्येचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे. विशेष करून ही अमावस्या बघा गुरुवारी आणि शुक्रवारी आलेली आहे. बघा, अमावस्या ही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना सुद्धा समर्पित मानली जाते, पितरांना समर्पित मानली जाते, तसेच भोलेनाथांना सुद्धा ही अमावस्या समर्पित मानली जाते. म्हणजे वर्षभरात येणाऱ्या सर्व अमावस्या ह्या या देवतेंना समर्पित मानल्या जात असतात. आणि त्यातली त्यात अमावस्येच्या दिवशी आपण काही छोटे मोठे पितरांसाठी सुद्धा असे काही उपाय केले तर आपल्याला पितृदोष हा लागत नसतो. बघा, यानंतर जर तुम्हाला कोणी जर अमावस्येचं व्रत करत असाल, तुम्हाला काही पूजा पाठ करायचे असेल, काही विशेष अशा आपण अमावस्येच्या दिवशी काही पूजा करतो. बघा, घरामध्ये जर तुम्हाला कोहळा बांधायचा असेल, काही उपाय करायचे असतील, तुम्हाला तुमच्या पितरांना प्रसन्न करायचे असेल तर हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तर मंडळी, तुम्हाला ही अमावस्याबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगितली. मी तुम्हाला आता असे काही उपाय सांगणार आहे की ते अगदी छोटे छोटे उपाय आहेत, पण ते केल्याने तुमच्या जीवनामधील सर्व संकट, दुःख हे संपून तुम्हाला सुख समृद्धी प्राप्त होईल. आता अमावस्येच्या दिवशी आवर्जून तुम्ही घरामध्ये ही कामे जरूर करावी. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला पूजा कशी करावी. तर बघा, तुम्हाला या दिवशी घराचा उंबरठा हळदीने तुम्हाला तो हळदीचा लेप लावून तुम्हाला उंबरठ्याची पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला पाण्यामध्ये थोडंसं मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू टाकून तुम्हाला त्याने आपली फरशी पुसून घ्यायची आहे. तर बघा, आता ही अमावस्या गुरुवारी आलेली आहे, तर तुम्ही हा उपाय जो की पाण्यामध्ये मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू ह्या ज्या नकारात्मक गोष्टी दूर करणाऱ्या ह्या ज्या गोष्टी आहेत त्या टाकून आपल्याला घर स्वच्छ पुसायचं असतं. तर हा उपाय तुम्ही शुक्रवारी सकाळी करायचा आहे. तर गुरुवारी फरशी पुसू नये, तर त्यामुळे अगदी जास्त स्वच्छतेच्या तुम्ही जास्त मागं लागायचं नाही. कारण बघा, बुधवारीच आपली आता शिवरात्र झाली, त्यानिमित्ताने आपण सर्व घर आपलं स्वच्छ केलेलं असतं. तर तुम्ही गुरुवारी फक्त फरशी पुसायची नाही आणि केस धुवायचे नाही, बाकी तुम्ही सर्व गोष्टी या करू शकता. त्यानंतर बघा, तुमच्या स्वतः तुम्ही जे राहतं घर आहे तर त्यासाठी सुद्धा उतारा करू शकता. त्यानंतर तुमच्याकडे काही यंत्र आहेत, म्हणजे काही मशिनरी आहेत आणि काही गाडी, अशा काही ज्या गोष्टी आहेत तर बघा ते स्वच्छ करून तुम्हाला एक उतारा करायचा आहे. तर काय करायचं आहे, नारळ घ्या, ते 7 वेळा तुम्ही जर घराचा उतारा करणार असाल, आपल्या घरामध्ये खूप कटकटी होत आहेत, घरामध्ये शांतता नाही, तर अशा वेळेस तुम्ही घराचा देखील उतारा करू शकता. बघा, आपण जेव्हा आपल्या घरासमोरून एखादी व्यक्ती जाते किंवा आपल्या घरी कोणी येतं तर काय आपल्याला काहीच माहिती नसतं की त्यांच्या मनामध्ये आपल्याविषयी काय भावना आहे. तर त्यावेळेस कळत न कळत आपल्याला कुणाची नजर लागून जाते, आपल्या घराला ही वाईट नजर लागून जाते किंवा निगेटिव्हिटी ही घरामध्ये प्रवेश करत असते. तर त्यावेळेस काय करायचं आहे आपल्याला, जेव्हा कधी आपण अमावस्येच्या दिवशी हा उतारा करतो तर ती संपूर्ण निगेटिव्हिटी ही जात असते. तर तुम्हाला एक नारळ घ्या, ते तुम्ही गाडीवरून जरी तुम्हाला हा उतारा करायचा असेल तर तो 7 वेळा उतारा आणि ते नारळ फोडून फेकून द्या. आणि जर तुम्हाला ही कोणती पण अमावस्या जर सोमवारी आली तर हा एक नियम पाळायचा, सोमवारी ते नारळ फोडायचं नाही, ते संपूर्ण नारळ तुम्हाला तसंच ते फेकून द्यायचं आहे. तर बघा, ते हे उतारा केलेलं नारळ चुकूनसुद्धा फोडून खायचं नाही, ते तुम्ही फोडायचं आणि फेकून द्यायचं. त्यानंतर तुम्ही अमावस्येच्या दिवशी आपल्या शरीराला पंचगव्य हे आपल्या संपूर्ण शरीराला उठण्यासारखं थोडं थोडं लावायचं आणि गायत्री मंत्र म्हणून, किंवा तुम्हाला जर गायत्री मंत्र म्हणता नाही आला तर तुम्ही महामृत्युंजय मंत्र म्हणत आंघोळ करायची आहे. बघा, महामृत्युंजय, महामृत्युंजय, जय म्हणजे विजय. तर बघा, हा विजय सर्वत्र विजय मिळवून देणारा मंत्र असतो. ह्या मंत्राचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर बघा, जेव्हा आपण महामृत्युंजय मंत्र म्हणतो तेव्हा आपली अडकलेली कामे ही होऊन जातात आणि बघा आपला सर्वत्र विजय होत असतो. आपल्याला जर कोणती पण एखादी गोष्ट करायची, आपण ते खूप म्हणजे आपण ते ठरवून घेतले की आपल्याला ही गोष्ट करायचीच आहे, तर बघा त्या कामाची सुरुवात करताना सुद्धा आधी तुम्ही महामृत्युंजय मंत्र म्हणून सुरुवात करा, तुमचं 100% काम झाल्याशिवाय राहणार नाही. तर बघा, तुम्हाला अनुभव घेऊन पहा, तुम्ही हे करून बघायला काहीच हरकत नाही, तुम्ही करून बघा आणि मग बघा तुम्ही तुमच्या प्रत्येक कामामध्ये तुम्हाला कसं यश मिळत जातं. तर तुम्ही हे सुद्धा न चुकता आपल्या शरीराला पंचगव्य लावून तुम्ही महामृत्युंजय मंत्र आणि गायत्री मंत्र म्हणून तुम्ही आंघोळ करायची आहे. तर बघा, आपल्याला संपूर्ण तीर्थामध्ये स्नान केल्याचं पुण्य मिळतं, त्याचबरोबर आपल्या मनामध्ये, आपल्या शरीरामध्ये जी काही निगेटिव्हिटी असते तर तीसुद्धा दूर होते. तर अमावस्येच्या दिवशी ह्या गोष्टीसुद्धा तुम्ही नक्की करून बघा. त्यानंतर बघा, आपल्या घराच्या सुरक्षतेसाठी किंवा तुमचं ऑफिस असेल तर तुमच्या ऑफिसमध्ये तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. जेव्हा तुम्हाला असं वाटतं की आपला व्यापार चालत नाही, आपल्या मागे खूप कटकटी चालू झालेल्या आहेत, व्यापार असा ठप्प पडत चालला आहे, पैसाला पैसा लागत नाही, घरामध्ये खूप कटकटी होत आहे, तर बघा ह्या वेळेस असा हा एक उपाय करायचा असतो. तर काय करायचं आहे तुम्हाला, आपल्या उजव्या हातामध्ये पिवळी मोहरी घ्या आणि त्यावर तुम्हाला उजव्या हातामध्ये पिवळी मोहरी अशी घ्यायची आहे. बघा हा उपाय तुम्हाला देवघरासमोर बसून करायचा आहे. अर्थातच देवघरातला दिवा हा त्यावेळी तेवत असला पाहिजे, म्हणजे तो प्रज्वलित केलेला असला पाहिजे. आणि तुम्हाला ती पिवळी मोहरी आपल्या उजव्या हातामध्ये ठेवून तुम्हाला 11 वेळा काल भैरव अष्टक म्हणायचं आहे. बघा वेदोक्त वल्गासूक्त म्हणून घरात सर्वत्र टाकल्याने घराची जी काही आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे, वाईट शक्ती जर कोणी करणी केलेली असेल, भानामती केलेली असेल किंवा बघा तुमच्या काही इतर काही ज्या काही नकारात्मक गोष्टी आहेत तर त्या सगळ्यांपासून तुमच्या घराचं, तुमच्या ऑफिसचं हे संरक्षण होत असतं. तर अगदी छोटासा उपाय आहे. जेव्हा तुम्ही हा उपाय करता तर पिवळी मोहरी, आणि जर तुम्हाला बघा इतकं पण शक्य नाही की आम्ही दिवा लावून नंतर हे सगळ्या गोष्टी करणं, तर तुम्ही असंच जर बसले, हातामध्ये पिवळी मोहरी घेतली आणि 11 वेळा तुम्ही कालभैरव अष्टक म्हटलं आणि आपल्या घराच्या फक्त तुम्ही कोपऱ्या कोपऱ्यांनी सर्वत्र तुम्हाला ही पिवळी मोहरी टाकायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी ती आपोआप जेव्हा आपण घर किंवा आपलं ऑफिस जेव्हा स्वच्छ करतो तर तेव्हा ती भरून ती बाहेर तर टाकल्याच जाते. तर याने काय होतं, ती जी पिवळी मोहरी आहे तर बघा ती निगेटिव्हिटीला कॅप्चर करत असते, म्हणजे शोषून घेते, आपल्या घरातली संपूर्ण निगेटिव्हिटी घालवत असते. तर हा एक उपाय नक्की करून बघा. त्यानंतर अमावस्येच्या दिवशी घराच्या आजूबाजूच्या ज्या देवी देवतांचे जे काही मंदिर आहे तर तिथे जाऊन तुम्हाला शक्य झालंच तर नारळ, खडी साखर ठेवून त्यांचा मान सन्मान करायचा असतो. तर बघा आपण जेव्हा कुणाला मान सन्मान देतो तर तो सुद्धा रिटर्नमध्ये आपल्याला तेच मिळत असतं. तर बघा तुम्हाला जर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला एक असं उंचाई गाठायची असेल तर हा एक उपाय करायला नक्की चालू करा. त्यानंतर बघा हा उपायसुद्धा अत्यंत असा प्रभावी आहे. तर बघा तुम्हाला काय करायचं आहे अमावस्येच्या दिवशी, आणि हा उपाय तुम्ही कशासाठी करू शकता बघा, घरासाठी करू शकता, तुमचा जो काही व्यवसाय आहे, दुकान आहे तर ते चांगलं चालावं म्हणून यासाठी सुद्धा करू शकता, किंवा तुम्हाला खूप असं निगेटिव्हिटी असल्यासारखं जर जाणवत असेल तर त्यावेळेस हा उपाय करू शकता, किंवा तुमची कुटुंबातील एखादी व्यक्ती खूप दिवसांपासून आजारी आहे पण तुम्ही दवाखाने करून खूप म्हणजे थकलात पण त्यांना बरं लागत नाही, म्हणजे काही विशिष्ट वेळी बघा असं घडतं की आपण दवाखान्यात जातो पण आपल्याला काही फरक पडत नाही. तर बघा दवा आणि दुवा आपण ह्या दोन्ही पण गोष्टींचा कधी पण विचार केला पाहिजे. तर आपण अशा वेळेस हा पण एक उपाय करून बघायला तर काही हरकत नाही, तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. काय करायचं आहे तुम्हाला, एक नारळ घ्यायचा, त्यावर तुम्हाला कोरडा शेंदूर, शेंदूर म्हणजे जो काही आपण मारुतीला चढवतो ना शेंदूर, तर तो आपल्याला शेंदूर घ्यायचा आहे, लाल शेंदूर. तर त्याने आपल्याला त्रिशूळ काढून मग त्यांचा उतारा करायचा आहे. तर त्या व्यक्तीवरून किंवा दुकानावरून, घरावरून तुम्हाला 7 वेळा तो नारळ उतरून तुम्हाला तो लांब फेकून द्यायचा आहे की जिथे कुणी सहसा जात नाही अशा ठिकाणी तो नारळ तुम्हाला खूप म्हणजे तिथं फेकून द्यायचा असतो. तर असा हा एक उतारा करून बघायला काहीच हरकत नाही, तर तो नक्की तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. त्यानंतर बघा, तुमच्या घरामध्ये अजिबात किंवा दुकानामध्ये तुम्ही जाळे जळमट होऊन देऊ नका. आणि जर झालेली असतील तर तुम्हाला दर शनिवारी किंवा अमावस्येच्या दिवशी तुम्ही अशी डीपमध्ये तुम्ही स्वच्छताही करायची असते. तर तुम्ही व्यवस्थित साफसफाई करून तुमच्या पाण्याच्या बादलीमध्ये थोडेसे खडे मीठ, हळद, लिंबू, गोमूत्र व पंचगव्य टाकून तुम्ही हे आपलं ऑफिस असेल, घर असेल तर त्याची फरचीही तुम्ही स्वच्छ पुसून घ्यायची असते. बघा, अमावस्येच्या दिवशी ही अमावस्या तर तुम्ही अशा वर्षातील प्रत्येक अमावस्येला जरी हे उपाय करून बघायला चालू केलं तर बघा तुम्हाला 1-2 अमावस्यानंतरच तुम्हाला खूप सारा फरक जाणवेल. त्यानंतर तुमची जी काही गाडी आहे त्यामध्ये रोज तुम्ही जाता येता तर तुमची गाडी, तुमची यंत्र तर बघा असं अमावस्येच्या दिवशी तुम्ही स्वच्छ धुवून पुसून सुद्धा त्यांना धूपदीप नक्की दाखवायचा असतो. तर मंडळी, तुम्हाला अशा ह्या काही छोट्या छोट्या ज्या काही रेमेडी आहेत तर त्या तुम्ही नक्की करून बघा. बघा, उपाय करून बघायला काहीच हरकत नाही. तर बघा, यानंतर जर तुमच्या घराला तुम्ही आणखी कोहळा बांधलेला नसेल किंवा तुम्हाला एखादा मंत्रित करून तुम्हाला जर नारळ तुम्हाला बांधायचे असेल किंवा गोरक्ष चिंच बांधायची असेल तर अमावस्यासारखा चांगला दिवस दुसरा कोणता नसतो. तर तुम्ही काय करायचे, तुमच्या ऑफिसमध्ये किंवा तुमच्या घरामध्ये तुम्हाला जर कोहळा, नारळ किंवा गोरक्ष चिंच बांधायचे असेल तर तुम्ही या दिवशी नक्कीच बांधू शकता. तर मंडळी, अशी ही माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचायची होती. जर तुम्हाला ही माहिती आवडली तर तुम्ही इतरांपर्यंत सुद्धा जास्तीत जास्त ही माहिती शेअर करायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.